जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा या मतदारसंघामध्ये शिंदे सेनेचे डॉक्टर संजय कुटे आणि काँग्रेसच्या डॉक्टर स्वाती वाकेकर या निवडणूक लढवित आहेत. आता या दोघंही जरी निवडणूक लढवित असले तरी 2019च्या निवडणुकीमध्ये हेच प्रतिस्पर्धी एकमेकाच्या विरुद्ध होते आणि यावेळेस या स्वाती वाकेकर पुन्हा काँग्रेसतर्फे यावेळेस उभे राहिलेले आहेत. आता 2019मध्ये डॉक्टर संजय कुटे हे भाजपचे विजयी झाले. त्यांना 1,02,725 इतके मतं मिळाली आणि काँग्रेसच्या स्वाती वाकेकर ह्या काँग्रेसच्या होत्या, त्यांना 67,504 इतकं मतं मिळाली होती. म्हणजे साधारण 30-32 हजार मतांनी हे संजय कुटे निवडून आले होते. आता जरी स्वाती वाकेकरला लोकांनी निवडून दिलं नसलं त्यावेळेस, पण यावेळेस स्वाती वाकेकर निवडून येण्याची शक्यता मोठी निर्माण झालेली आहे. कारण येथे काँग्रेसचा त्या भागामध्ये, या बुलढाणा वगैरे त्या भागामध्ये काँग्रेसचं एक आमदार, खासदार किंवा लोकसभा निवडणुकीमध्ये जास्त मतं हे काँग्रेसला मिळालेले आहेत. त्यामुळं तिथे निवडून येण्याची ती शक्यता थोडीशी जास्त आहे. आता शेतकऱ्यांना मदत, पीक विम्याच्या समस्या, दळणवळण, रोजगाराच्या समस्या, या मतदारसंघातील ज्या समस्या आहेत त्यावर रोजच भाषणं दिली जातात आणि रोजच चर्चा घडल्या जातात. पण येथे खार पाणपट्टा जो आहे, खारे पाणी येतं, त्या मतदारसंघात गोड्या पाण्याचा पुरवठा करणाऱ्या 700 कोटीपेक्षा अधिक निधीच्या योजना सुरू असल्याचा दावा कुठे करतात. तर शासनाचा संत्रा प्रक्रिया उद्योग, इतर उद्योग निर्मितीचं काय झालं आणि आदिवासी जमिनीचे पट्टे तसे बेकायदेशीर खरेदी व्यवहाराचं काय झालं, हे त्यांना मुद्दे या मतदारसंघामध्ये उपस्थित केले जातात. विविध विकास कामे डॉक्टर कुटे यांनी केली असं डॉक्टर कुटे सांगतात. तर बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या समस्या, पाणी प्रश्न किंवा एक रस्त्याचा प्रश्न, अशा अनेक ज्या समस्या आहेत मतदारसंघातल्या, त्या सोडवण्यासाठी हे संजय कुटे एक व्यवस्थितपणे काम केलेलं नाही त्यांनी, असं ह्या स्वाती वाकेकर त्यांच्यावर आरोप करत राहतात. तर हा जो मुद्दा आहे महत्त्वाचा की हे जळगाव जामोद मतदारसंघात पाचव्यांदा या महायुतीनं संजय कुटे हे मंत्री पण होते, यांना पुन्हा संधी दिली आणि त्यांच्यासमोर पुन्हा या स्वाती वाकेकर या काँग्रेसच्या माजी आमदाराच्या कन्या आहेत. आता त्यानंतर त्यांच्या सुरत जरी असले तरी वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रवीण पाटील, महाराष्ट्र स्वराज पक्षाचे प्रशांत डिक्कर हे रिंगणात आहेत आणि तसेच ऐनवेळेपर्यंत काय घडामोडी घडतात त्यावर या मतदारसंघाचा निकाल आवडून असतो. तर आता यावेळेस काय समीकरणं कशा पद्धतीचे राहतात आणि कशा पद्धतीने बदलतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणं आहे. तर या मतदारसंघामध्ये मागच्या वेळेस वाकेकर यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती आणि कुठे हे 30-32 हजार मतांनी पुढं होती. पण 2014मध्ये वंचित बहुजन आघाडीचे जे उमेदवार होते प्रसेनजित पाटील यांना 60,000 मतं मिळाली होती आणि ते वाकेकर यांच्यासोबत आहेत, त्यामुळे ते चुरस चांगली वाढलेली. म्हणजे एक डॉक्टर वाकेकर यांना ह्या आपल्या प्रसेनजित पाटील यांचा सहकार्य असल्यामुळे स्वाती वाकेकर निवडून येण्याची शक्यता जास्त वाटलेली आहे. कारण मागच्या 2019ला 67,000 मतं मिळाली होती आणि वाकेकरला यांना 2014मध्ये 60,000 मतं मिळाली होती. त्यामुळं या स्वाती वाकेकर हे दोन मिळून निवडून येण्याची शक्यता थोडीशी जास्त वाढलेली आहे. पण आता ही शक्यता जरी वाढलेली असली तरी काही प्रश्न महत्त्वाचे आहेत आणि ते सर्वात महत्त्वाचे प्रश्न या मतदारसंघातील लक्षात घेतले गेले पाहिजेत. तर या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न. पाणी प्रश्न हा आमदार अद्यापर्यंत सोडू शकला नाही. 4 वेळा झाल्या, 2 वेळा झाल्या, किती वेळा आमदारकी म्हणून निवडून दिलेलं असलं तरी करत नाही. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे रस्त्याचा. मतदारसंघातील रस्ते देखील दळणवळणासाठी अतिशय महत्त्वाचे असतात आणि ते त्यानंतर शेतकऱ्यांच्या मालाला भाव किंवा शेतकऱ्यांचा जो सिंचन प्रश्न आहे तो एक महत्त्वाचा प्रश्न असतो या मतदारसंघामध्ये. तो सोडवण्यासाठी एक मत आमदारांनी प्रयत्न केले गेले पाहिजे. तिसरा महत्त्वाचा प्रश्न आहे वैयक्तिक लाभाच्या ज्या योजना असतात तर त्या लाभाच्या योजना म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजना, विधवा अनुदान योजना, वयोश्री योजना वगैरे ज्या खूप योजना आहे की त्यांचा लाभ प्रत्येक नागरिकांना मिळाला पाहिजे. घरोघर जाऊन प्रत्येक घरातील प्रत्येक माणसाला तो लाभ मिळाला पाहिजे. तर तो मिळवण्याच्या कामी अगदी तलाट्यापासून सर्कल ऑफिसर, अगदी मामलेदारपर्यंत जाऊन, म्हणजे तहसीलदारपर्यंत जाऊन एक सर्वेक्षण करून सर्वांना त्या लाभ मिळवून देण्याचा प्रयत्न हा आमदारांनी केला पाहिजे. पण येथे वेगवेगळं होतं. लोक एक आपले एक सर्वसामान्य याचना करत असतात आमदाराकडं, मग आमचं हे राहिले, आमचं ते करा, ते करा. तर आमदारांनी यावेळेस असं केलं पाहिजे की एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लोकांचं काम आहे, यांचं करून द्या, त्यांना दाखले मिळवून दिले पाहिजे, त्यांना एक ज्या कागदपत्राच्या ज्या पूर्तता करायच्या असल्या त्या बाबी करून दिल्या पाहिजे, त्यांना त्यासाठी तसे आदेश दिले पाहिजे की यांच्या कागदपत्राची पूर्तता करून यांना ते मिळवून द्या, अशा पद्धतीत झालं पाहिजे. आणि येथे हे सगळ्यात महत्त्वाचं सरकार म्हणजे अशा पद्धतीत झालं की त्यांच्याकडे जायचं, आम्हाला हे द्या, अरे तुम्ही तुमचे कागद जमा करा, तुम्ही तुमचे कागद हे करा, तसं नसतं ते. त्यामधून हे तुम्ही त्या लोकांवर काम सांगा की यांचे कागदपत्र एवढ्या लोकांचे हे कागदपत्र, यांचे एवढे दाखले देऊन टाका एवढ्या लोकांना, असं असतं. कारण पण हे लोक तसं करत नाही आहेत. आणि ही जी राज्य पद्धतीच ही फार वेगळ्या पद्धतीची आहे. कारण तुमच्याकडे जर सर्वच माहिती आहे तर तुमच्याकडं कोण कशा पद्धतीचं आहे, कोणाला किती पद्धतीचे आहे आणि कोणाला काय द्यायला पाहिजे, हा एक महत्त्वाचा मुद्दा यामध्ये महत्त्वाचा आहे. तर या आमचं हे ATM new world channel जे आहे हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखो लोक बघत असतात आणि प्रत्येक मतदारसंघाचं आम्ही विश्लेषण करत असतो. आणि कोणत्याही पक्षाचं, धर्माचं किंवा जातीचं राजकारणापेक्षा समाजाचं विकासकारण करणं या संदर्भामध्ये आमचं एक चॅनलच्या संदर्भामधून आम्ही जनजागृती करत असतो. तर यावेळेस हे डॉक्टर स्वाती वाकेकर ह्या काँग्रेसच्या निवडून येण्याची शक्यता आहे, पण एका रात्रीत चमत्कारही घडू शकतो आणि निवडणूकही फिरू शकते. पण हे मार्क ट्वेन यांनी सांगितलेले आहे की हे पुढारी सारखे किंवा नेते हे सारखे बदलले पाहिजे, तर समाजामध्ये एक व्यवस्थितपणे हे राहू शकतो. नाहीतर मग एकाच्याच हातामध्ये पाणी जर ढवळलं गेलं नाही तर ते नंतर कशाही पद्धतीने होऊ शकत नाही. आणि भाकरी जर फिरवली गेली नाही तर तीच भाकरी करपण्याची शक्यता निर्माण होऊ शकते. तेव्हा भाकरी बदलली पाहिजे, भाकरी करपली न करपण्यासाठी. तेव्हा या आमदार कन्या स्वाती वाकेकर या निवडून येण्याची शक्यता यावेळेस थोडी जास्त आहे असं आमचं एक आम्हाला वाटतं आहे, आमची एक अंदाज आहे या मतदारसंघातील एक दृष्टिकोनातून. तर आमच्या ATM new world चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, कारण महाराष्ट्रातील अनेक लोक लाखोच्या संख्येने हे चॅनल बघत असतात. आपणही बघा आणि या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा.